नमस्कार, मी डॉक्टर नंदकिशोर पाटील. आज आपण बघूयात अ, राज्यस्तरीय योगा स्पर्धा, राज्यस्तरीय खुली योगासन स्पर्धा मानवसेवा पॅरामेडिकल कॉलेज, Manavseva Vikas Foundation या दोन संस्थांनी मिळून अ, आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा, या स्पर्धेची तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजतापासून ही स्पर्धा आयोजित होणार आहे आणि दुपारी या स्पर्धेचा त्याच दिवशी म्हणजे तीन तारखेला, तीन फेब्रुवारीला याच दिवशी बक्षिसां बक्षिसांचं वितरण करण्यात येणार आहे. प्रत्येक गटाला पाच पारितोषिक यामध्ये आहेत, पाच मेडल आहेत, रोख पण बक्षीस आहेत त्यामध्ये. आणि या स्पर्धेला सहभागी कोण होऊ शकतं? वय वर्ष आठ पासून तर शंभर वर्षापर्यंत असे सहा गट टाकलेले आहेत. त्या सहा गटांमध्ये तुम्हाला अ, सहभागी होता येतं आणि त्याचा सिलेबस आहे, कोणत्या गटात कोणी योगा करावा, कोणता योगा करावा. कंपल्सरी दोन आसनं आणि ऑप्शनलमध्ये त्यांना तीन तीन आसनं, असे पाच पाच आसनं प्रत्येकाला करावं लागतात. असं या स्पर्धेला जास्तीत जास्त लोक संख्यांनी महाराष्ट्रभरातील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं. वयाची अट नाही आहे, म्हणजे लहान आठव्या वर्गापासून, आठ वर्षाच्या वयापासून तर शंभर वर्षापर्यंत कोणीही सहभागी होऊ शकतं. म्हणून मी तर सहभागी होणार आहे, तुम्ही सहभागी व्हा आणि या सगळ्या या स्पर्धेला जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या. या राज्यस्तरीय स्पर्धेला जर तुम्ही सहभागी झालात तर सहभाग प्रमाणपत्र कंपल्सरी प्रत्येकाला मिळणार आहे आणि त्यानंतर स्टेट लेव्हलचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणार आहे आणि भविष्यात नोकरीसाठी किंवा वेगवेगळ्या ठिकाणी योगामध्ये तुम्ही सहभागी झाला त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे राहील. अं, त्यानंतर जर समजा तुमचं बक्षीस लागलंच तर पाच बक्षीस त्यामध्ये आहेत, गोल्ड मेडल आहे, सगळे मेडल त्यामध्ये पाच मेडल ठेवलेले आहेत, तीन अं, रोख बक्षीस पण त्यामध्ये आहेत. आणि या स्पर्धेला जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं. महाराष्ट्रातील सर्व शाळा, योगा क्लासेस, त्यानंतर महाराष्ट्रातील अ, नागरिक नागरिक संस्था, अ, महाविद्यालये, शाळा, महाविद्यालय अशी जास्तीत जास्त संख्येत सहभागी होऊ शकतात. सिंगल एंट्री पण आपल्याकडे चालतं, ग्रुप एंट्री पण चालतं आणि जर एखादी शाळा येत असेल तर त्यांना फीज पण आपण कमी केलेली आहे. शाळा म्हणजे ग्रुप येत असेल त्यांना शंभर रुपये आपण कन्सेशन पण ठेवलेलं आहे. तसं दोनशे पन्नास रुपये फी आहे, परंतु जर एक ग्रुप येत असेल, कोणताही ग्रुप, शाळेचा ग्रुप किंवा कोणताही ग्रुप येत असेल तर ग्रुपला कन्सेशन आहे. पर पर कॅन्डिडेट शंभर रुपये कमी दिल्या जातील, फक्त दीडशे रुपये त्यांना एंट्री मिळेल, दीडशे रुपयात त्यांना प्रवेश मिळेल. अशा या स्पर्धेला जास्तीत जास्त संख्येत संख्येने महाराष्ट्रातील युवकांनी आणि योग साधकांनी सहभागी व्हावं. आणि जर समजा संपर्क करायचा असेल तर आपल्यासाठी एक क्रमांक देतोय, nine two seven three double six three zero three two, ब्याण्णव त्र्याहत्तर सहासष्ट तीस बत्तीस या नंबरला संपर्क करा आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, सिलेबस काय आहे, हे सगळं तुमच्या मोबाईलवर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.